आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रणित आदिवासी कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, टोकरे कोळी, कोळी ढोर यांच्यावरील खरे खोटे असा भेदभाव करून जाणीवपूर्वक केल्या जाणाऱ्या दुजाभावाला वाचा फोडण्यासाठी व जातीचं प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या विना अट मिळालं पाहिजे ही मुख्य मागणी घेऊन नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री दत्ताभाऊ सुरवसे कोल्हापूर व बाळासाहेब बळवंतराव पंढरपूर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त आदिवासी कोळी जमातींचा विराट महामोर्चा होणार आहे. तरी आदिवासी कोळी जमात बांधवांनी नांदेड जिल्ह्यासहित तमाम मराठवाड्यातील समाज बांधवांनी मुलाबाळासहित लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री गुणवंत यच मिसलवाड यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकान्वये केले आहे. एकोणीसशे एक ते एकोणीसशे एक्केचाळीस पर्यंत इंग्रज शासन देशामध्ये होते. तत्कालीन जनगणना आयोगाच्या आदेशान्वये संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी जमातींच्या नोंदी कोळी या मेन ट्राईब खाली घेतल्या गेल्या आहेत. यात समाजाचा दोष काय असा हा प्रश्न आहेच. त्या नोंदी मान्य करून अनुसूचित जमातींच्या सवलत पात्र यादीमध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरवर कोळी ढोर, कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरा कोळी जमातीच्या नोंदी आहेत. एकोणीसशे पन्नास पूर्वी तत्कालीन जनगणना आयोगाच्या पोट जातींचा उल्लेख न करता कोळी या जनसंज्ञाखाली घेतलेल्या नोंदी मान्य करून आदिवासी क्षेत्रातील कोळी जमातींना जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र विना अट सुलभरित्या देऊन न्याय द्यावा म्हणून तमाम महाराष्ट्र राज्यातील सकल आदिवासी कोळी समाज बांधव एकवटला असून नागपूर येथील दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिवाळी अधिवेशनावर आपल्या समाजाच्या मुख्य मागण्या घेऊन महामोर्चा होणार असून जोपर्यंत शासन निर्णय घेणार नाही तोपर्यंत हा मोर्चा चालूच राहणार असून मोर्चाचं रूपांतर धरणे आंदोलन व आमरण उपोषणात होणार आहे. तरी सकल आदिवासी कोळी समाज बांधवांनी मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यातील बहात्तर तालुक्यांमधून नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या मोर्चात लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात एस टी मेकॅनिक तथा महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते गुणवंत यच मिसलवाड यांनी केले आहे.